ज्योतिबा फुले, खंडोजी पाटील यांची सुकन्या. माझा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला आणि अवघ्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. आणि हळूहळू मला समजायला लागलं की ज्या मानवाशी माझा विवाह झालाय ना, तो सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक सूर्यच आहे. आधीच्या काळात बाईनं कसं आपण बरं, आपलं काम बरं, फार फार तर ती घरातली चूल बरी, या पलीकडे ती विचारच करत नव्हती. विचार करत नव्हती असं म्हणण्यापेक्षा तिला विचार करूच दिलं जात नव्हतं. चूल आणि मूल, आणि यामुळे समाजात खूप भेदभाव आले होते. धर्म, जात, पात, वंश, भाषा, स्त्री, पुरुष यामुळे समाज विभागला गेलेला होता. आणि या सर्वांवर फक्त एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी आमचे हे गावोगावी फिरत आणि एकदा एका शाळेत गेल्यानंतर तिथल्या ब्रिटिश फरार मॅडम यांना म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे का?" आमच्या यांनी होकार दर्शवला. तेव्हा त्या म्हणाल्या, "So educate the woman first. Educated woman will educate her whole family. आणि तुम्ही तर तुमच्या वुमनला घराच्या बाहेरच जाऊ देत नाही आहात, मग तुमची फॅमिली कशी एज्युकेट होणार? So bad, Mister Phule, so bad." आणि हे आले ना माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन. तेवढ्यात मला म्हणाले, "सावित्री, म्या तुला शिकवणार." आणि झाला माझा अभ्यास सुरू. बे एकम बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांटी उकार मी सारं काही शिकले. मी वाचाय शिकले, मी लिहाय शिकले आणि हळूहळू मी काव्यही रचू लागले. आणि तो सोन्याचा दिवस आला, 1 जानेवारी. 1 जानेवारी शनिवार रोजी 1848मध्ये पुण्यात आम्ही भिडेवाड्यात पहिली शाळा काढली आणि त्या शाळेची मी शिक्षिका झाले, शिक्षिका झाले, मुख्याध्यापिका झाले. आणि समाज बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला. असा कसा हो तुमचा तुच्छ धर्म? इतका तुलनात्मक धर्म असू शकतो का? माणूस धर्मासाठी असतो का धर्म माणसासाठी असतो? आणि मी शाळेत जात असताना माझ्यावर चिखलफेक झाली, मी तेही सहन केलं. माझ्यावर थुंकलं, मी तेही सहन केलं. पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झालेला होता. तेवढ्यात एक भरधाकड माणूस आला ना माझ्यासमोर आणि मला म्हणू लागला, "काय गं बाई, कुठं चाललीस? आमच्या पोरी बाळाला शिकवायला? तुला दुसरं काम नाहीये का? तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण?" त्याला बी ठाऊक नव्हतं वाटतं. आम्ही पण ज्योतिबांची पत्नी आहोत. एक असा हात उचलला, दिलं खणकन कानाखाली, सुनावलं, "आत्ता नादी लागलायस म्हणून सोडले, यापुढे जर नादी लागलायस तर पाय तोडून हातात देईन." आपल्या समाजात पूर्वी सतीबंदीची परंपरा होती. म्हणजे एखाद्या पत्नीचा जर पती मृत्यू पावला तर तिला चितेसमोर जिवंत जाळलं जायचं. आणि मग या परंपरेविरुद्ध आम्ही आणि आमच्या आईनी सरकारकडे, ब्रिटिश सरकारकडे मागणी केली. ब्रिटिश सरकारने सतीबंदीचा कायदा आणला. आणि मी तुम्हाला एवढं सगळं सांगते, पण मनात एक खंत आहेच. ती खंत मनात सतत घर करून राहते. आता माझ्या लेकी डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, अहो पृथ्वीवर काय करताय, ते आता चंद्रावर जाऊन पोहोचल्यात. पण मनातली खंत आजही जात नाही. ती खंत म्हणजे की आपली भारताची, आपल्या महाराष्ट्राची परंपरा आजही जपतायत का? आणि हा प्रश्न माझ्या मनात एक प्रश्नचिन्ह म्हणून उभा राहतो. धन्यवाद.